एक अपूर्ण प्रेमकथा. रुद्र आणि सायली दोन भिन्न स्वभावाचे, पण तरीही एकमेकांसाठी बनलेले. एकदा नजरेत भरलेली ओळख कधी जीवनाचा अविभाज्य भाग बनली, हे दोघांनाही कळले नाही. त्यांच्या प्रेमाची ही कथा अशीच हळूवार सुरुवात होणारी, पण काळाच्या प्रवाहात वेगवेगळ्या वळणांवर फिरणारी आहे. पहिली भेट. सायली ही एक उत्साही, मनमिळाऊ आणि स्वप्नाळू मुलगी होती. तिच्या डोळ्यात नेहमी नवीन काहीतरी करण्याची चमक असायची. ती पुण्यात एका नामांकित कॉलेजमध्ये आर्किटेक्चरचे शिक्षण घेत होती. तिच्या स्वप्नांमध्ये एक सुंदर घर होते, जे तिने स्वतःच्या डिझाईनने बांधायचे होते. रुद्र मात्र तिच्याहून पूर्णतः वेगळा. तो शांत, विचारशील आणि स्वप्नांपेक्षा वास्तवात जगणारा. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असलेल्या रुद्रचे गणितावर निस्सीम प्रेम होते. त्याच्या मते आयुष्य हे गणितासारखेच असते. सर्व सूत्रे व्यवस्थित असली की जगणं सोपं होतं. एक दिवस कॉलेजच्या ग्रंथालयात सायली एका जुन्या वास्तुकलेच्या पुस्तकात गढून गेली होती. तिचे मन त्या डिझाईनमध्ये हरवून गेले होते. तेवढ्यात कुणीतरी मागून बोलले, "तुला हे पुस्तक लागतंय का?" सायलीने वर पाहिले. उंच, रुंद खांद्यांचा, गडद डोळ्यांचा रुद्र तिच्याकडे पाहत होता. त्या पुस्तकावर दोघांच्याही हातांचा स्पर्श झाला आणि एक अमायिक ओळख सुरू झाली. ओळखीचं प्रेमात रूपांतर. त्या भेटीनंतर त्यांची ओळख वाढू लागली. सायलीचा उत्साह आणि रुद्रचा संयम यांमध्ये एक सुंदर समतोल होता. दोघं वेगवेगळ्या विश्वात वावरत असले तरी त्यांच्यातला संवाद तासनतास चालायचा. सायलीला स्वप्नांच्या गप्पा मारायला आवडायचं, तर रुद्रला वास्तवात बोलायला. दोघांचे विषय वेगळे असले तरी मन जुळले होते. ती त्याला कल्पनांच्या रंगीबेरंगी दुनियेत नेऊन सोडायची, तर तो तिला वास्तवाच्या जमिनीवर हलक्या पावलांनी फिरायला शिकवायचा. कधीतरी संध्याकाळी एकत्र बसून सूर्यास्त पाहताना किंवा पावसाच्या थेंबांमध्ये भिजताना कधी न सांगता, नकळत प्रेम फुलत गेले. अपरिहार्य दुरावा. सर्व काही सुंदर सुरू असतानाच एके दिवशी सायलीला एक सुवर्णसंधी मिळाली. तिला परदेशात एका प्रसिद्ध आर्किटेक्चर फर्ममध्ये इंटर्नशिपची ऑफर आली होती. ही तिच्या स्वप्नांची पहिली पायरी होती. तिने ही बातमी रुद्रला सांगितली. पण रुद्रच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव उमटलं. त्याने नकळत विचारले, "आणि आपण?" सायलीने थोडं हसू देत म्हटलं, "रुद्र, हे माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं स्वप्न आहे. मला माहिती आहे की तुझी स्वप्नं इथेच आहेत, पण माझी जगभर पसरलेली आहेत." त्याचा चेहरा गंभीर झाला. "मग आपण?" सायली काही बोलू शकली नाही. दोघांनाही माहिती होतं की हा निर्णय सोपा नव्हता. त्यांचा संवाद संपला नाही, पण त्यांच्या नात्याचा एक कोपरा अबोल झाला. प्रेमाचा संघर्ष. सायलीला जाण्याचा दिवस जसजसा जवळ येत होता, तसतसा रुद्र अधिक शांत होत चालला होता. शेवटच्या दिवशी ती त्याला भेटायला आली. "तू माझ्यासोबत बोलत का नाहीस?" तिने विचारले. तो काही वेळ गप्प राहिला आणि मग शांतपणे म्हणाला, "सायली, मी तुला थांबवू शकत नाही. पण मी तुझ्याशिवाय कसा जगेन हेही माहीत नाही." सायलीच्या डोळ्यात अश्रू आले. तिने त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, "रुद्र, मी परत येईन. फक्त माझ्या स्वप्नांचा पाठलाग करू दे." तो फक्त मान डोलावतो. त्या रात्री पहिल्यांदाच दोघांमध्ये अबोल संवाद झाला. अंतर वाढलं, पण प्रेम तसंच राहिलं. सायली परदेशात गेली. नवीन जीवन, नवीन स्वप्न, नवीन आव्हानं. पण तिच्या मनात रुद्र तसाच होता. सुरुवातीला ते रोज बोलायचे, पण नंतर वेळेच्या तफावतीमुळे संवाद कमी होत गेला. रुद्र त्याच्याच आयुष्यात व्यस्त झाला. त्याने स्वतःला कामात झोकून दिलं. पण मनाच्या एका कोपऱ्यात सायली होतीच. एका दिवशी तिला त्याचा एक मेसेज आला, "सायली, तू अजूनही तिथेच आहेस का?" तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती कधीही तिथून हलली नव्हती. ती नेहमी त्याच्यासोबत होती, फक्त अंतर वाढलं होतं. प्रेमाचा शेवट की नव्याने सुरुवात? 4 वर्षांनी सायली भारतात परतली. ती आधीपेक्षा अधिक परिपक्व आणि जबाबदार झाली होती. परंतु रुद्रशी तिचा संपर्क पूर्णतः तुटला होता. ती त्याच्या जुन्या घरी गेली. त्याच्या घरासमोर उभी राहिली, पण पुढे जायचं धाडस होत नव्हतं. इतक्यात त्याचा आवाज आला, "सायली." तिने हळूच वळून पाहिलं. तो समोर उभा होता. तसाच शांत, पण डोळ्यात भरलेला एक वेगळाच भाव. ती हसली. तोही हसला. कदाचित काही प्रेमकथा अशा असतात, ज्या कधीच पूर्ण होत नाहीत. पण त्या अपूर्णतेतही त्यांचं सौंदर्य असतं. तुझ्याविना एक अपूर्ण प्रेमकथा, पण हृदयाच्या कोपऱ्यात कायमची राहणारी. धन्यवाद. अशीच कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.